नमस्कार, मी प्रतीक्षा, DNA मराठीमध्ये आपलं स्वागत.
समाजाला आरक्षण देण्याची मागणी करीत आमरण उपोषणासाठी लवकरच मनोज जरांगे पाटील मुंबईकडे दाखल होणार आहे. आरक्षणासाठी पाटील पायी मुंबईला जाणार आहे. या वारीचा कार्यक्रम देखील जाहीर करण्यात आलाय. पाटील 20 जानेवारी 2024ला सकाळी 9 वाजता अंतरवली सराटी येथून या वारीची सुरुवात करणार आहेत. तर अहमदनगर जिल्ह्यात 21 जानेवारी रोजी ही वारी दाखल होणार आहे. शहराच्या नजीक असणाऱ्या बारा बाभळी मदरसा परिसरात पाटील यांचा मुक्काम होणार आहे. याच ठिकाणी ते एक सभा सुद्धा घेणार आहेत. या सभेला 20 ते 25 लाख लोक सहभागी होणार असल्याची माहिती संघटनेनं दिली आहे. पाटील यांच्यासोबत असणाऱ्या नागरिकांच्या चहा पाण्याची आणि नाश्त्याची तसेच जेवणाची व्यवस्था देखील करण्यात आली आहे. पाटील यांच्या होणाऱ्या सभेमध्ये अहमदनगर जिल्ह्यातील जास्तीत जास्त नागरिकांनी सहभागी व्हावं असं आवाहन संघटनेमार्फत करण्यात आलंय.
संघर्ष योद्धा माननीय मनोजदादा जरांगे पाटील हे मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी अंतरवली सराटी ते मुंबई असे पायी मोर्चाने आज सकाळी अंतरवली सराटी येथून निघालेले आहेत. आजचा सायंकाळचा त्यांचा मुक्काम मातोरी, तालुका जिल्हा बीड येथे होणार आहे. तर उद्याचा मुक्काम हा या ठिकाणी म्हणजेच बाराबाभळी, तालुका नगर, जिल्हा अहमदनगर या ठिकाणी असणार असून या त्यांच्या मुक्कामाच्या नियोजनासाठी या मदरसातर्फे सुमारे 150 एकर जागा मदरशाने ते जे काय त्यांचं संस्थान आहे त्यांनी उपलब्ध करून दिलेली आहे. तसेच या मदरशाच्या पलीकडच्या बाजूला असणारी 450 ते 500 एकर जागा ही पार्किंगसाठी उपलब्ध असणार आहे. एकंदर त्यांचा मोर्चा आणि उद्याची आल्यानंतर त्यांची या ठिकाणी भव्य अशी जाहीर सभा होणार आहे.